आकाशवाणी MUMBAI, अमिता बडे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर भारताची बाजू जगभरात मांडण्यासाठी शिष्टमंडळं रवाना होण्यास सुरुवात. छत्तीसगडमधे झालेल्या चकमकीत 20पेक्षा जास्त माओवादी ठार, एक जवान शहीद. राज्यात पुढचे 4 दिवस मुसळधार पावसाची शक्यता. कन्नड लेखिका बानू मुश्ताक यांच्या हार्ट लॅम्प या लघुकथासंग्रहाला प्रतिष्ठेचा बुकर पुरस्कार जाहीर. आणि ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. ऑपरेशन सिंदूरची माहिती सर्व देशांना देण्यासाठी आणि पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद जगासमोर आणण्यासाठी भारतानं आखलेल्या धोरणांतर्गत संयुक्त जनता दलाचे खासदार संजय झा यांच्या नेतृत्वाखालचं सर्वपक्षीय शिष्टमंडळ आज 5 देशांच्या दौऱ्यासाठी रवाना झालं. हे शिष्टमंडळ इंडोनेशिया, मलेशिया, कोरिया, जपान आणि सिंगापूरला भेट देईल. रवाना होण्यापूर्वी संजय झा यांनी वार्ताहरांशी संवाद साधला. शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालचं शिष्टमंडळही आज रवाना होणार आहे. हे शिष्टमंडळ संयुक्त अरब अमिराती, काँगो, लायबेरिया आणि सिएरा लिओन या देशांना भेट देईल. या धोरणांतर्गत एकूण 7 सर्वपक्षीय शिष्टमंडळं 5 जूनपर्यंत 32 देशांना भेट देऊन भारताची भूमिका समजावून सांगणार आहेत. पंजाबमधल्या अमृतसर इथं एका पाकिस्तानी घुसखोराला सीमा सुरक्षा दलानं काल अटक केली. ही व्यक्ती आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून भारतीय सीमेच्या आत येण्याचा प्रयत्न करत होती. सीमा सुरक्षा दलाच्या जवानांनी त्याला थांबवलं आणि ताब्यात घेतलं. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे 330 पाकिस्तानी रुपये सापडले. सीमा सुरक्षा दलानं त्याला स्थानिक पोलिसांच्या ताब्यात दिलं आहे. ऑपरेशन सिंदूरच्या गौरवार्थ देशात आणि राज्यात विविध ठिकाणी तिरंगा यात्रा काढण्यात येत आहे. माजी प्रधानमंत्री राजीव गांधी यांच्या स्मृतिदिनानिमित्तानं ऑपरेशन सिंदूरचं यश अधोरेखित करण्यासाठी नागपूर शहर CONGRESSनं तिरंगा यात्रा काढली. लातूर जिल्ह्यातही शिवसेनेतर्फे तिरंगा यात्रा काढण्यात आली. यावेळी जिल्ह्यात सीमेवर सेवा बजावत असलेल्या जवानांच्या कुटुंबियांचा तसंच सेवानिवृत्त जवानांचा सत्कार करण्यात आला. CONGRESS जिल्हा समितीतर्फे आज वाशिम इथं तिरंगा यात्रा काढण्यात आली. या यात्रेत माजी सैनिक सहभागी झाले होते. ऑपरेशन सिंदूर संदर्भात नागरिकांनी व्यक्त केलेल्या प्रतिक्रिया ऐकूया.
ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय लष्कराने पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर योग्य आणि परिणामकारक कारवाई करत शत्रूला जबरदस्त प्रत्युत्तर दिले. या मोहिमेमुळे देशाचे संरक्षण, सक्षमता आणि आक्रमकता यांचे वैशिष्ट्य अधिक ठळक झाले आणि या ऐतिहासिक लष्करी कारवाईमुळे भारतीयांची मान अभिमानाने उंचावली आहे.
पहलगाम येथे नुकत्याच झालेल्या पर्यटकांवरील अमानुष दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सैन्याने पाकिस्तानातील दहशतवाद्यांच्या ठिकाणावर जोरदार हल्ले करून पाकिस्तानला आक्रमक उत्तर दिले. भारतीय सैन्याने दाखवलेल्या अतुलनीय शौर्याचा आम्हाला अत्यंत अभिमान आहे. आमच्या सुरक्षेसाठी जीवाची बाजी लावणाऱ्या भारतीय सैन्याच्या आणि त्यांच्या कुटुंबियाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. जय हिंद.
छत्तीसगडच्या नारायणपूर, विजापूर आणि दंतेवाडा भागात सुरक्षा दलाशी 50 तासांपेक्षा जास्त काळ चाललेल्या चकमकीत 20पेक्षा जास्त माओवादी ठार झालेत. यात काही कुख्यात माओवाद्यांचा समावेश असल्याची शक्यता आहे. यात एक जवान शहीद झाल्याची तर आणखी एक जवान जखमी झाल्याची माहिती छत्तीसगडचे उपमुख्यमंत्री विजय शर्मा यांनी दिली. ही कारवाई जवळपास संपल्याचं आणि या भागात मोठी शोधमोहीम सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत 18 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या 103 पुनर्विकसित रेल्वे स्थानकांचं उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या करणार आहेत. या रेल्वे स्थानकांवर अद्ययावत प्रतीक्षालयं, शौचालयं आणि निवाऱ्याचा समावेश आहे. याशिवाय विविध सुविधा या रेल्वे स्थानकांवर देण्यात आल्या आहेत. माजी प्रधानमंत्री राजीव गांधी यांच्या 34व्या स्मृतिदिनानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्यांना आदरांजली वाहिली. CONGRESSचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि CONGRESS नेते राहुल गांधी यांनी नवी दिल्लीतल्या वीरभूमी इथं जाऊन राजीव गांधी यांना श्रद्धांजली वाहिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मन की बात या कार्यक्रमाद्वारे येत्या रविवारी जनतेशी संवाद साधणार आहेत. श्रोते या कार्यक्रमासाठी त्यांच्या सूचना 1800117800 या टोल फ्री क्रमांकावर पाठवू शकतात. नरेंद्र मोदी ॲप आणि मायगव्ह ॲपद्वारेही आपल्या सूचना 23 मे पर्यंत पाठवता येतील. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MUMBAI शहर, उपनगरासह कोकणात काल वादळी वाऱ्यांसह मुसळधार पाऊस पडला असून आणखी 4 दिवस राज्यात पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. पालघर, ठाणे, MUMBAI जिल्ह्यांना आज आणि उद्यासाठी येलो, तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांसाठी आज आणि उद्या ऑरेंज अलर्ट हवामान विभागानं दिला आहे. मान्सूनच्या अनुकूल स्थितीमुळे वेळेपूर्वीच पावसाला सुरुवात झाली असून यंदा चांगला पाऊस होण्याचा अंदाज हवामान तज्ज्ञांनी वर्तवला आहे. MAHARASHTRA च्या विविध भागात गेल्या 15 दिवसांपासून बिगरमोसमी पाऊस होत आहे. MUMBAI आणि उपनगरात काल संध्याकाळी विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडला. ठाण्यातही सोसाट्याच्या वाऱ्यांसह मुसळधार पाऊस पडला. पुणे शहरात पावसामुळे होर्डिंग कोसळून काही दुचाकींचं नुकसान झालं. मुसळधार पावसामुळे शहराच्या सखल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं.
नाशिक शहरासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी काल वादळी वाऱ्यांसह पाऊस पडला. मौजे सोनगिरी इथं वीज पडून एकाचा मृत्यू झाला. रत्नागिरीत अनेक ठिकाणी मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडला. सिंधुदुर्ग जिल्ह्यालाही मान्सूनपूर्व वादळी पावसानं झोडपून काढल्यानं जनजीवन विस्कळीत झालं होतं. कन्नड लेखिका, वकील आणि सामाजिक कार्यकर्त्या बानू मुश्ताक यांनी लिहिलेल्या आणि दीपा भस्ती यांनी इंग्लिशमध्ये भाषांतरित केलेल्या हार्ट लॅम्प या लघुकथासंग्रहाला प्रतिष्ठेचा बुकर पुरस्कार जाहीर झाला. या पुरस्कारावर नाव कोरणारा हा पहिलाच लघुकथासंग्रह आणि पहिलीच मूळ कन्नड साहित्यकृती आहे. तसंच दीपा भस्ती या बुकर पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्याच भारतीय भाषांतरकार आहेत. दक्षिण भारतातल्या पुरुषसत्ताक व्यवस्थेचा सामना करणाऱ्या महिला आणि मुलींची व्यथा मांडणाऱ्या 12 कथा या संग्रहात आहेत. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांच्यावर आज पुण्यातल्या वैकुंठ स्मशानभूमीत संपूर्ण शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यापूर्वी बंदुकीच्या फैऱ्या झाडून त्यांना मानवंदना देण्यात आली. आज सकाळी त्यांचं पार्थिव आयुका इथं अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्यासह इतर मान्यवरांनी डॉक्टर नारळीकरांचं अंत्यदर्शन घेतलं. डॉक्टर नारळीकर यांचं वयाच्या 86व्या वर्षी काल पुण्यात त्यांच्या राहत्या घरी निधन झालं होतं. पाकिस्तानसोबत केलेल्या अघोषित युद्धाबाबत चांगली कामगिरी केल्याचं प्रमाणपत्र शरद पवार यांनी नुकतंच दिलं आहे. त्यामुळे शरद पवार हे आता भाजपमय होत असल्याची टीका वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. ते लातूरमध्ये पक्ष कार्यकर्त्यांच्या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलत होते. माजी सनदी प्रशिक्षणार्थी पूजा खेडेकरला आज सर्वोच्च न्यायालयानं अटकपूर्व जामीन मंजूर केला. पूजा खेडेकर तपास यंत्रणांना सहकार्य करत नसल्याचा आणि तिच्यावर असलेले आरोप गंभीर स्वरूपाचे असल्याचा राज्य सरकारचा युक्तिवाद न्यायमूर्ती BV Nagarathna आणि न्यायमूर्ती सतीशचंद्र शर्मा यांच्या पीठानं फेटाळून लावला. देशाचे सरन्यायाधीश जेव्हा राज्याच्या दौऱ्यावर येतील तेव्हा विहित राजशिष्टाचाराचं पालन व्हावं यासाठी राज्य सरकारनं मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई नुकतेच MUMBAI दौऱ्यावर आले असताना शिष्टाचाराचा भंग झाल्याच्या पार्श्वभूमीवर या सूचना जारी करण्यात आल्या आहेत. या प्रकरणी राज्यातल्या संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करण्याचे निर्देश केंद्र सरकारला देण्याची मागणी करणारी जनहित याचिका आज सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. IPL cricket स्पर्धेत काल दिल्लीच्या अरुण जेटली मैदानावर झालेल्या सामन्यात राजस्थान रॉयल्सनं चेन्नई सुपर किंग्सचा 6 गडी राखून पराभव केला.
आज MUMBAI च्या वानखेडे मैदानावर संध्याकाळी 7:30 वाजता MUMBAI इंडियन्सचा सामना दिल्ली कॅपिटल्सशी होणार आहे. या सामन्यावर पावसाचं दाट सावट आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर भारताची बाजू जगभरात मांडण्यासाठी शिष्टमंडळं रवाना होण्यास सुरुवात. छत्तीसगडमधे झालेल्या चकमकीत 20पेक्षा जास्त माओवादी ठार, एक जवान शहीद. राज्यात पुढचे 4 दिवस मुसळधार पावसाची शक्यता. कन्नड लेखिका बानू मुश्ताक यांच्या हार्ट लॅम्प या लघुकथा संग्रहाला प्रतिष्ठेचा बुकर पुरस्कार जाहीर. आणि ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.